मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला काही वेळेस सुख वाटते, म्हणजे आनंदी वाटते. सुख समाधान आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवत असतो. ही एक बाजू. दुसरी बाजू आपल्या जीवनामध्ये घडून येते आणि ती म्हणजे दुःखाची होय. म्हणजे आपल्याला चांगले वाटत नाही, आपल्याला बरे वाटत नाही, तर ही दुःखाची बाजू आहे. कधीकधी आपण निराश होतो, नाराज होतो, आपल्याला चिंता वाटते, तर ही दुःखाची बाजू आहे. अशा दोन बाजू चक्राकार गतीने आपल्या जीवनाशी जोडलेल्या असतात. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट बघायची आहे की या दोन्ही गोष्टी इतरांच्या म्हणण्यामुळे आपल्यात निर्माण होत आहे का? इतरांनी जर आपली तारीफ केली, आपल्याला चांगले म्हटले, तर नक्कीच आपण आनंदित होतो का? हो, नक्कीच आपण आनंदित होतो. आपल्याला फार छान वाटते. आपण सुद्धा आनंदित होऊन त्या व्यक्तीला चांगले म्हणतो. मित्रांनो, ही सुखाची बाजू आहे, पण कोणामुळे निर्माण झालेली आहे? दुसऱ्यांनी तारीफ आपल्या बाबतीत केल्यामुळे. दुसरी पण बाजू आपल्यामध्ये निर्माण होते. आपल्याला कोणीतरी वाईट म्हटले, आपल्या मनासारखे ते बोलले नाही, आपल्याबाबत घाण बोलले, तर नक्कीच आपण दुःखी होतो, खिन्न होतो, नाराज होतो, उदास होतो. ही गोष्ट कोणामुळे निर्माण झालेली आहे? तर लक्षात येते, दुसऱ्यांनी आपल्याबाबत वाईट बोलले आणि त्यामुळे आपली रिॲक्शन जी आहे तर ती निर्माण झाली. म्हणजे सुख असो की दुःख असो, हे दुसऱ्यांमुळे निर्माण होते हे स्पष्ट होते. म्हणजे सुख दुःख निर्माण होण्याची जी बटन आहे ती नक्कीच दुसऱ्यांच्या हातात आपण सोपवलेली आहे, हेच यातून स्पष्ट होते. मित्रांनो, नक्कीच असे जीवन आपले आहे. दुसऱ्यांच्या म्हणण्यानुसार आपली कृती बदलते, आपले विचार बदलतात, आपली भावनासुद्धा बदलते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.